घड्याळ तेच वेळ नवी हा राष्ट्रवादी काँग्रेसचा नारा, पण श्रीगोंद्यातील चित्र किंगमेकर तेच. पहा हा सविस्तर रिपोर्ट. घड्याळ तेच वेळ नवी असा नारा देणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी congress पक्षाच्या तालुक्यात वाढ होण्यासाठी शनिवारी पणन महासंघ अध्यक्ष दत्तात्रय पानसरे घड्याळ तेच वेळ नवी असा नारा देणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी congress पक्षाच्या तालुक्यात वाढ होण्यासाठी शनिवारी पणन महासंघ अध्यक्ष दत्तात्रय पानसरे यांच्या कॉलेजवर बैठक झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी नागवडे साखर कारखाना माजी व्हाईस चेअरमन भगवानराव पाचपुते होते. राज्य बाजार समितीचे सभापती बाळासाहेब नाहटा यांनी यावेळी राज्य बाजार समितीचे सभापती बाळासाहेब नाहटा यांनी यावेळी पक्षाचा तालुक्यातील नवा चेहरा दत्तात्रय पानसरे असल्याचे सांगितले. तसेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी congress पक्षाचे तालुका अध्यक्ष हरिदास शिर्के आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख विजय शेंडेसह माजी उपनगराध्यक्ष खत्तर शेख, माजी नगराध्यक्ष बापूराव दिनकर ही मंडळी आवर्जून उपस्थित होती. ही मंडळी आणि अन्य काही जण आठवडाभरात राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश करणार असल्याचे समजते. बाळासाहेब नाहटा हे धूर्त राजकारणी आहेत. ते अजित पवार यांच्या गटातील आहेत. त्यांना अजित पवार यांनी राज्य बाजार समितीचे सभापतीपद दिले आहे. त्यांच्या सांगण्यावरून दत्तात्रय पानसरे यांना पणन महासंघ अध्यक्षपद दिले आहे. शिवाय नाहटा यांना नगर जिल्हा अध्यक्षपद दिले. नाहटा यांची आमदार होण्याची इच्छा आहे, पण प्राप्त राजकीय परिस्थिती ते शक्य नसल्याने त्यांनी किंगमेकरची भूमिका साकारण्याची ठरवली आहे. गेल्या वर्षी त्यांनी नागवडे सहकारी साखर कारखाना चेअरमन राजेंद्र नागवडे आणि त्यांच्या पत्नी सौ अनुराधा नागवडे यांना राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश करण्याचा सल्ला दिला. त्यांनी मान्य केला. ऑक्टोबरपर्यंत ते पक्षात राहिले. त्यांना उमेदवारीचा शब्द होता असे नागवडे म्हणत होते. प्रत्यक्षात हे शक्य नाही, हे केवळ अजित पवार आणि नाहटा यांनाच माहीत होते. शेवटी नागवडे यांनी पक्ष सोडला. आता पक्षात माजी आमदार राहुल जगताप येणार असल्याची जोरदार चर्चा होती. विधानसभा निवडणुकीनंतर लगेच राहुल जगताप यांनी अजित पवार यांची भेट घेतली होती. त्यावेळी मंत्रिमंडळ झाल्यावर प्रवेश होणार असे जाहीर केले गेले. पण मंत्रिमंडळ झाले, खाते वाटप झाले, पालकमंत्री नेमण्यात आले, पण प्रवेश प्रलंबित राहिला. ते कधी येणार याची वाट न पाहता नाहटा यांनी पानसरे पक्षाचा नवा चेहरा जाहीर केला. म्हणजे तालुक्यात नाहटा किंगमेकर तेच चेहरा नवा असा नवा नारा दिला आहे का, असा सवाल होत आहे. उद्या राहुल जगताप आले तर किंगमेकर तेच नाहटा आणि चेहरा नवा असा जाहीर होणार का? पानसरे यांच्या नेतृत्वाला चंचल मनाचे नाहटा कुठवर साथ देणार याची चर्चा रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील बाळासाहेब नाहटा आणि पानसरे हे माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या कार्यकर्ता घडवणाऱ्या कारखान्यात तयार झालेले प्रोडक्शन, तर पक्षात येऊ पाहणारे हरिदास शिर्के, बाबूराव दिनकर, अख्तर शेख हे देखील पाचपुते यांच्या सान्निध्यात राजकीय शुभारंभ केलेले कार्यकर्ते. त्यामुळे खऱ्या अर्थाने येथील अजित पवार यांची राष्ट्रवादी congress भाजपचा मित्रपक्ष म्हणून शोभत आहे.
राष्ट्रवादी congress पक्षाचं नुकतंच shirdi येथे अठरा आणि एकोणीस तारखेला त्या ठिकाणी
थोड्याच वेळात आपण इथे ग्रामसभेचा कार्यक्रम करणार आहे.
महाशिबिर आयोजित झालं होतं राष्ट्रवादी congress पक्षाचं आणि त्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असल्यामुळे पक्षाला व्यापक स्वरूप देण्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरती राष्ट्रवादी congress पक्षाचं काम प्रभावीपणे झालं पाहिजे.
सर्वांना विनंती आहे, त्यांनी यावं ग्रामसभा आपण लगेच सुरू करणार आहे. या सगळे पुढे या.
त्यामुळं ग्रासरूट लेवलवर काम तळागाळापर्यंत त्या ठिकाणी गाव पातळीवर गावगाड्यात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला ताकद देऊन राष्ट्रवादी congress पक्षाची व्यापक उभारणी करायचा निर्णय झाला आणि त्या आधारावरती राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी श्रीगोंदा तालुक्यामध्ये पक्षाची उभारणी करण्याच्या संदर्भामध्ये अत्यंत स्पष्ट सूचना देऊन या ठिकाणी तुम्हाला सगळी ताकद देतो, पक्ष उभा करा अशा प्रकारच्या सूचना दिल्यामुळे त्या ठिकाणी तालुका अध्यक्ष आदरणीय भगवानबाबा पाचपुते यांच्या अध्यक्षतेखाली आणि maharashtra राज्य मार्केटिंग फेडरेशनचे चेअरमन दत्ताजी पानसरे आणि राष्ट्रवादी congress पक्षाचे शरद पवार गटाचे अध्यक्ष हरदासजी शिर्के, त्याचबरोबर श श्रीगोंदा तालुका शिवसेनेचे उद्धव गटाचे तालुका अध्यक्ष विजय शेंडे यांनी सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रवादी congress पक्षामध्ये प्रवेश करायचा निर्णय घेतला असून श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती माजी चेअरमन संजय आबा जामदार आणि काही तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी congress पक्षामध्ये प्रवेश करून राष्ट्रवादी congress पक्ष या तालुक्यामध्ये बळकट करायचा निर्णय घेतलेला आहे.
या पुढच्या यावर सगळं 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 पालकांना खाऊ पालकांना खाऊ एक खुर्च्या लोकांना खाऊ एकाला खाऊ द्या. सर्वांना द्या. मुलांना खाऊ जवळ जवळ झाले. हा, ज्यांना खाऊ मिळालेला आहे त्यांनी हरकत नाही. ज्यामध्ये ज्यांना खाऊ मिळालेला आहे त्यांनी घरी जायला हरकत नाही. ज्यांना खाऊ मिळाला नाही त्यांनी
त्याच्या आधारावरती आता या ठिकाणी आपण लवकरच श्रीगोंदा तालुक्यातल्या सर्व कार्यकर्ते ॲक्टिवेट करणार असून फादर congress, महिला congress, युवक congress, युवती congress सगळे सेल हे ॲक्टिवेट करून श्रीगोंद्यामध्ये एक जनसंपर्क कार्यालय राष्ट्रवादी congress पक्षाचं आपण त्या ठिकाणी नजीकच्या आठ दिवसामध्ये सुरू करतोय आणि त्याचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते आपण त्या ठिकाणी ठेवतोय आणि एक मोठा एक दहावीस हजार लोकांचा मेळावा या तालुक्यामध्ये घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी congress पक्ष मोठा करायचं काम या ठिकाणी सगळ्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आपण या ठिकाणी करणार आहे. sai जिल्हा परिषद गटामध्ये सक्षम जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य उभा करायचा निर्णय हा राष्ट्रवादी congress पक्षाने या ठिकाणी घेतलेला आहे. राज्य पातळीवर जो निर्णय होईल तो आम्हाला या ठिकाणी मान्य राहणार.
Mushtaq Pathan, news today twenty four, Shrigonda, Ahilyanagar.